निंबोळी पेंड वापरण्याचे महत्त्व व फायदे. सेंद्रिय शेतीमध्ये निसर्गतः उपलब्ध असणाऱ्या वापर करून पिकांचे संरक्षण आणि पीक पोषण केले जाते. वनस्पतीजन्य संसाधनामध्ये कडुलिंबाच्या झाडापासून मिळणाऱ्या पदार्थांचा मोठ्या प्रमाणात वापर सेंद्रिय शेतीमध्ये होतो. यात ही कडुलिंबाच्या बियांपासून तयार होणारी निंबोळी पेंड मोठ्या प्रमाणात शेतीमध्ये वापरली जाते. मे जून महिन्यात परिपक्व झालेल्या शुद्ध निंबोळी गोळा करून व्यवस्थित वाळवल्या जातात. त्यापासून कोल्ड प्रेस पद्धतीने निंबोळी पेंड तयार केली जाते. एक्सप्लोरमधून तेल न काढता तयार होणारी निंबोळी पेंड जास्त फायदेशीर असते. यात निंबोळीमधील ॲझार्डिगार्डिन, निंबिन, सलानिन हे घटक 100 ते 1000 ppm पर्यंत तसेच सिलिका 15% सह इतर उपयोगी तत्व पाहायला मिळतात. तर 5 ते 7% तेल असते. त्यामुळे कीटकनाशक गुणधर्मासह इतर अन्नद्रव्य शेतात मिसळले जातात. तसेच यात नत्र 3 ते 5%, स्फुरद 1%, पालाश 2% या प्रमाणात असून पिकांच्या मुळांना हळूहळू उपलब्ध होते. कडुनिंबातील विविध घटक जमिनीमध्ये गेल्यानंतर मुळांद्वारे शोषले जातात. या पद्धतीमुळे जमिनीतील वावरणाऱ्या कीटकांचे तसेच पिकावरील रसशोषक किडींचे देखील नियंत्रण होते. जमिनीमध्ये वास्तव्य करणाऱ्या हानिकारक किडी तसेच मुळे कुरतडणाऱ्या अळ्या, हुमणी यांचा बंदोबस्त देखील चांगल्या प्रकारे होतो. तसेच भाजीपाला पिकांवर, डाळिंब पिकाच्या मुळांवर गाठी करणाऱ्या हानिकारक सूत्रकृमींचा देखील बंदोबस्त चांगल्या प्रकारे होतो. पिकांमध्ये निंबोळी पेंड वापरल्यानंतर 3 ते 6 आठवड्यात त्याचे फायदे दिसू लागतात. निंबोळी पेंडमधील घटक जमिनीत हळूहळू काम करत असल्यामुळे त्याचा गुणधर्म, त्याचा रिझल्ट हा अत्यंत चिरंकाल राहतो.